बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. महाराष्ट्राच्या 80% भागात शेतकऱ्यांना दिवसा 10 तास वीज पुरवठा केला जाईल, तसंच दरवर्षी विजेचं बिल कमी होत जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. वर्धा इथं बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्याच्या विकासाच्या विविध मुद्द्यांबाबत माहिती दिली. दावोस दौऱ्यानंतर महाराष्ट्रात जवळपास 7 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आल्याचा दावा फडणवीस यांनी केलाय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज वर्धा दौऱ्यावर होते. पुढील 5 वर्षात विजेचं बिल प्रत्येक वर्षी कमी होत जाईल, तसंच शेतकऱ्यांना दिवसा 10 तास वीज पुरवठा होईल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. राज्यात सौर ऊर्जेला प्राधान्य दिलं असून नागरिकांनी सुद्धा सौर प्रकल्पाला चांगला प्रतिसाद दिलाय. प्रधानमंत्री आवास योजनेतील प्रत्येक घरावर सौर पॅनेल बसवली जातील, त्यातून नागरिकांना मोफत वीज मिळेल असा दावा फडणवीस यांनी केलाय. राज्यात रस्त्यांसह पायाभूत सुविधांची उभारणी गतीनं होत असून त्यातून शेतमालाची ने-आण करणं सोपं होईल. नवीन रोजगार निर्मितीवर शासनाचा भर आहे. दावोस दौऱ्यानंतर महाराष्ट्रात सुमारे 7 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आल्याचा दावा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलाय. विहीर पुनर्भरण योजना प्रत्येक शेतकऱ्यानं राबवावी असं आवाहन फडणवीस यांनी केलंय.